जिल्ह्यातील नुकताच राज्य रस्ता सुरक्षा अभियानाचे उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. लातूर जिल्ह्यात रस्ते अपघातामुळे होणाऱ्या मृत्यूंचे प्रमाण कमी करण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे वाहतूक नियमांविषयी जनजागृती करण्यासाठी जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे धडे दिले जावेत. त्यांना आपत्कालीन सेवांची आणि त्यासाठी असलेल्या टोल फ्री क्रमांकाची माहिती द्यावी. यासाठी शिक्षण विभाग, वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयाने संयुक्तपणे मोहीम हाती घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुणे यांनी दिल्या. दर 45 मिनिटांना सरासरी 24 व्यक्तींचा अपघाती मृत्यू होतो. दरवर्षी सुमारे 2 लाख व्यक्ती अपघातात जीव गमावतात. इतर कारणांमुळे होणाऱ्या मृत्यूंच्या तुलनेत हे प्रमाण खूप जास्त आहे. तरीही आपण याकडे गांभीर्याने पाहत नाही. रस्ते सुरक्षतेसाठी प्रशासकीय पातळीवरून होणाऱ्या प्रयत्नांना समाजातून साथ मिळाल्यास अपघाताचे प्रमाण कमी करण्यास मदत होईल. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वाहतूक नियमांच्या पालनाची सुरुवात स्वतःपासून करून अपघाताचे प्रमाण कमी करावे यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी यावेळी केले. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.